मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं लक्ष तुमच्यावर असो आणि हेच तुमचं ऐश्वर्य असो. मित्रांनो, बरेच दिवस झाले मी व्हिडिओ नाही टाकला, थोडा प्रॉब्लेम झालेला, दुसरं काम होतं त्या कारणाने नाही टाकू शकलो. मित्रांनो, आज जी मी कविता लिहिली आहे ती कविता थोडी वेगळी आहे. आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करत असतो आणि त्या व्यक्तीची आपण वाट पाहत असतो आणि त्या व्यक्तीची वाट पाहताना आपण तिला जे म्हणत असतो की माझं जे दिल आहे, माझं जे हृदय आहे फक्त तुझ्यासाठी आहे आणि तू फक्त त्याच्यासाठी ये आणि त्याचा हक्क फक्त तुझ्यासाठी आहे. तू फक्त काय करू नको, फक्त मला माझा तुझा हात दे, तुझा साथ दे आणि तुझ्या साथाने माझं वेगळं आयुष्य घडू दे. तर तो त्याच्यावर तिच्यावर रिक्वेस्ट करत असतो आणि तिला ती कविता कशी म्हणतो, त्याच्यावर जी कविता लिहिली आहे त्या कवितेला मी सुरुवात करतो. कवितेचं नाव आहे तू ये. कवितेला मी सुरुवात करतो. तू ये मेरा दिल तू ले, माझ्या दिलाचं दार उघडून घे, तुझं दिल दे घेतो तुझं दिल आहे दार, येऊ दे तुझं दिल होऊ दे दिलदार, आहे दार येऊ दे तुझं दिल होऊ दे दिलदार, माझ्या दिलाची परी ऐक ना ग माझी परी, माझ्या दिलाची दरी ऐक ना ग माझी परी, माझ्या दिलाची दरी खोल, तुला पाहताच होतो त्याचा घोळ, फडफडतो फावल्या वेळेत तुला शोधत असतो, तू फक्त ये दिलाचं दार घे, माझ्या मनाचा तीर, माझ्या मनाचा तीर तू ये आणि कर मला वीर, माझ्या मनाचा तीर तू ये आणि कर मला वीर, माझ्या दिलाच्या दारावर तुझं कुलूप नाही कुठे होणार तो लूप, माझ्या दिलाच्या दारावर तुझं कुलूप नाही होणार तो कुठे लूप, माझ्या मनातली कडी तू लावून घे, खडखडू देऊ नको आणि मला तू कुठे अडकू देऊ नको. अजूनही माझ्या दिलाची दरी तुझी वाट पाहत आहे, अजूनही माझ्या दिलाची दरी तुझी वाट पाहत आहे, तू आल्यावर त्याचा वाटा तुझ्यासाठी आहे, तू आल्यावर त्याचा वाटा तुझ्यासाठी आहे. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा आणि आपल्या प्रत्येक मित्र मैत्रिणींना पाठवा, प्रत्येकांना पाठवा. जे मित्र मैत्रिणी अशा एखाद्या व्यक्तीची वाट पाहतात, तिला सांगत असतात आणि आपल्या प्रेमाचा इजहार करत असतात, त्याच्यावर जी कविता लिहिली आहे. आवडलं तर शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि मला प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you so much.